नमस्कार शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या पावसामुळे काकडी, भेंडी यावरती भुरीचे प्रमाण अतिशय प्रमाणात दिसते. त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे ॲक्रेसिओ. ॲक्रेसिओ हे बी एस एफ कंपनीचे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व याच्यामध्ये मेट्राफेनॉन हा पन्नास टक्के बघावयास मिळतो एस सी फॉर्म्युलेशनमध्ये व हे आंब्यावरील, द्राक्षावरील, ॲपल, काकडी, कारले, भेंडी यावरती याचे अनेक चांगले रिझल्ट बघावयास मिळतात व याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी ऐंशी एम एल घ्यावे व हे झाडामध्ये राहून दहा ते पंधरा दिवस चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला दिसून येते. याचा रेनफास्टनेस एक तासाचा आहे व हे बी एस एफ कंपनीचे बुरशीनाशक आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब व फॉलो करा. धन्यवाद.